जगी जाणवले मा. कारण का तुकोबाराय सांगतात, हात वरी करून सांगतात. कारण का मुखा तोंडाने सांगितलं नाही किंवा डोळ्याने सांगितलं नाही, हात वरी करून सांगितलं तुकोबारायाने. उभरविला हात जगी जाणवले मा. काही गोष्टी डोळ्याने थांबवायच्या असतात, पण डोळ्याची जी दृष्टीची ताकद आहे तेवढं पण सांगता येईल. काही गोष्टी मुखाने आवाज आपले ध्वनी आहे तोपर्यंत सांगता येतं, पण हात वरी केला. आपली जी वारी आहे वारी पंढरपूरची, ज्ञानोबारायांची तुकोबारायांची वारी, 10 लाख लोक राहू द्या, परंतु चोपदाराने हात वरी केला किंवा दंडक हात वरी केला, सगळे जाग्यावर थांबतात. ही हातात ताकद आहे, ही तुकोबारायाला माझ्या माहित होतं, म्हणून उभविला हात जगी जाणवले मात. परंतु ज्यावेळेस लक्षात ठेवा, ही मूर्ती स्थापना केली, पुढलं अवघड आहे, पुढल्या गिऱ्याला अवघड आहे बरं का. एक दगड एक खाणी, तेरी विजातीला पाणी, गेली विजातीला पाणी, गेली विजातीला पाणी. कारण एक दगड हिर, कारण का दगड अनेक असतात हिरीमध्ये, दगड अनेक असतात, सगळेच दगड देव होतात का हो? ब्रह्मदेवाने ही जी सृष्टी निर्माण केली, सर्वच कीर्तनकार झाले का? सगळेच लक्ष गायनकार झाले का?
नाही.
सगळेच पखवाजवादक झाले का?
नाही.
कारण का जशा तसा प्रारब्ध, प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग,
संचिताचा भोग,
प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग,
संचिताचा भोग,
भोगण्याची भोगन,
भोगण्याचे भोग, भोगण्याचे भोग.
ज्याचा प्रारब्ध आहे त्यापर्यंत भगवंताला मिळतो. कारण का भरपूर दगड आहे, काही दगड पायरी करण्यासाठी जातात, काही मंदिर बांधण्यासाठी जातात, आणि काही दगड भगवंताची मूर्ती त्याला तयार होते. तो पाथरूट असतो का पाथरूट, तो काय करतो, त्या दगडावर बसतो, बसतो का नाही? आणि काय करतो, घडीतो आणि मूर्ती तयार करतो. लक्षात ठेवा, मूर्ती तयार करतो, पण मूर्ती करून आणली इथं लक्षात ठेवा. कारण का तुकोबाराचं प्रमाण आहे, आयशा भित्र भित्र साठा, आयशा भित्र साठा
आयशा भित्र भित्र जाता.
केल्या प्रारब्धाच्या वाटा, केल्या प्रारब्धाच्या वाटा.
गेल्या प्रारब्धाच्या वाटा, गेल्या प्रारब्धाच्या वाटा, गेल्या प्रारब्धाच्या वाटा, गेल्या प्रारब्धाच्या वाटा.
आयशा भित्र भित्र साठा केल्या प्रारब्धाच्या वाटा. कारण का सगळेच होत नाहीत, परंतु बामण देवता असतात, त्यांनी मूर्ती आणली, मंडळांनी मूर्ती आणली, मूर्ती आणून त्यांना संध्याकाळ काय करावं लागतं, तांदळामध्ये किंवा गव्हामध्ये पूर्ण बुजवायचं असतं. आणि आज सकाळी तिची काय झाली, त्यांच्या दारामध्ये तिच्यामध्ये दही दुधाने आंघोळ घालून त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची. आणि प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर एकच आवाज, कारण गाडगे भरपूर आहेत, गाडगे सगळेच गाडगे गाण्याचे कीर्तन येतात का नाही, काही गाडगे हो हा शिर्डीला वापरतात, काही गाडगे हो दह्याला वापरतात, काही गाडगे हो कशाला वापरतात, लोणच्याला वापरतात. त्याचा प्रारब्ध आहे, लक्षात ठेवा. म्हणून एवढ्या सगळ्या आसपास उद्या प्रत्येकाला प्रारब्ध भगवंतांनी दिले, लक्षात ठेवा. ज्याचा प्रारब्ध आहे तसंच त्याला मिळतं, मग अन्यथा मिळत नाही. उदाहरण सांगतो, प्रारब्ध सांगतो, प्रारब्ध. एक धनगर होतो, धनगर, आणि धनगर असताना तो देवाच्या कुठे गेला, दर्शनाला गेला, खंडोबाला गेला. भारी त्यांनी जोडा बांधला होता, परंतु म्हणलं दर्शनाला गेलो जोडा कोणी घेऊन गेला तर ती जोडा पायातला काढला. मी प्रारब्ध सांगतो बरं का, जोडा काढला, एका दगडाखाली ठेवला, का आपली खून राही म्हणून. दर्शनाला गेला, दुसरा व्यक्ती यायचा, तरी काय करायचं, त्या तोंडावर काय टाकायचं, भस्म टाकायचा, काय गुळाला टाकायचा, पाया पडायचा, मग मंदिरात जायचं. काय झालं, प्रारब्ध सांगतोय, प्रारब्ध. पाया पडायचा आणि मग जायचा भंडारा टाकून. आता ती लईन लागली काही लईन, तशी लईन लागली कुठं, त्या दगडाकडे, त्या दगडाकडे अशी लईन लागली देवा, भंडारा टाकायचे, पाया पडायचे आणि पुळी खायला पडायचे. हो, आणि अशी लाईन झाल्यानंतर तो धनगर होता, धनगर आला आणि धनगर आल्यानंतर त्या धनगराने काय केलं, म्हणलं माझा जोडा कुठे गेला, जोडा लक्षात ठेव, मला ही लाईन तर लागली आजची, म्हणलं माझा जोडा तर हेच आहे, कारण का त्या जोड्याचं बाप
हॅलो, माईकवाले कुठे गेले?
हॅलो, कोण आहे माईकवाला इथं? माईकवाला कोण आहे इथं? विठ्ठल विठ्ठल.
उठाला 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 उठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, कारण त्या टायमाच्या जोड्याचं भाग्य उदयाला आलं. उजळले भाग्य आता,
उजळले भागे आता,
उजळले भाग्य आता,
उजळले भागे आता,
अवघी चिंता वारले, अवघी चिंता वारले.
अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले.
हो, कारण म्हणजे प्रारब्ध का जोड्याचं, लोक जोड्याच्या पाया पडायचे आणि मंदिरात जायचे, प्रारब्ध असतं प्रत्येकाचे. अजून उदाहरण तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. अशी भरपूर उदाहरणं आहेत आपल्यापाशी. कारण खेडेगावामध्ये 14 दिवस काय असतं, वनवासाला जायचं आणि रामायण लावतं, रामायण. आणि रामायण लावलं महाराज, रामायण लावलं, प्रारब्ध सांगतो, प्रारब्ध माणसा कसा असतोय तो. रामायण लावलं आणि त्याची वाद समाप्ती करायची, पण तिथे एका माता बहिणीला मान होता, त्याचा अगोदर पूजा करायचा मान होता महाराज. ती घरामध्ये गेली महाराज, घरामध्ये ती पेटी असते, पेटीमधली साडी काढली, परिधान केली आणि साडी परिधान करून ती निघाली. आणि निघाल्यानंतर त्या टायमाला निघाली, परंतु त्या ब्लाऊज मध्ये पाठीमागे काय झालं होतं, झुरळ होतं, झुरळ. एका हातामध्ये देवाचा ताट आहे, दुसऱ्यामध्ये तांब आहे, तांबे आहे. आणि ते निघाले जाताना ते झुरळ गुदगुल्या करायची पाठीमागून आणि ती खाजवायची पाठ. ठेवायचं कसं, देवाचं जे ताट आहे ठेवायचं कसं, म्हणून ती तसंच पुढे अजून तिने गुदगुल्या चालू केल्या. ही माता वहिनी वैतागून गेली महाराज. हिने काय केलं, ते दांडीला पांडीची दांडी अशी दांडीला गेली, पाठ काय करायली, तू करायचं पाठ ना, पाठ खाजवाली. प्रत्येक बाई याची त्या दांडीला पाठ खाजवायची. प्रारब्ध सांगतो काय करायची, प्रत्येक बाई याची आणि काय करायची, त्या दांडीला पाठ खाजवायची. म्हणजे या दांडीला पाठ खाजविल्याशिवाय किंवा लावल्याशिवाय लक्ष्मण जिवंत होणार नाही, लक्षात. कारण लक्ष्मण जिवंत होणार नाही. तसं लक्षात, प्रारब्ध क्रियमान, जसा जसा प्रारब्ध आहे त्यासाठी तुकोबर आहे. तुम्हाला हात वरून सांगतात सगळ्या जगाला, उभविला हात जगी जाणवले मा. सगळ्याला हात वारी करून सांगितलं. का सांगितलं? अभंगाच्या पहिल्या चरणात.